नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बऱ्याच दिवसानंतर मी हे वाक्य घेतलं आहे आणि त्याचं कारण माझ्या बायकोनी म्हणजेच प्रतीक्षेने तुम्हाला आपल्या यूट्यूब आणि इंस्टाग्रामवरती देखील सांगितलं की का आपण व्हिडिओज अपलोड करत नव्हतो, का आपण राईडला जात नव्हतो आणि त्याचं कारण तुम्ही समजून देखील घेतलं. तर तुम्हाला आतापर्यंत समजलं असेल या प्रोसेसमध्ये की माझी ओपन हार्ट सर्जरी झालेली आहे आणि माझ्या पाठी जसे स्वामी आहेत तसेच या पूर्ण प्रोसेसमध्ये तुम्ही देखील खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे राहिलात आणि आज मी सुखरूप हॉस्पिटलमधून डिस्चार्ज घेऊन घरी पोहोचलो आहे. तर कंटिन्यू तुम्ही माझ्या फॉलोअपमध्ये आहात, सारखे मला विचारत आहात की दादा तुझी तब्येत कशी आहे आता. तर प्रत्येकाला हे सांगणं मेसेजवरती <coughs> पॉसिबल नव्हतं, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवतो आणि आता त्या थ्रू मी तुम्हाला अपडेट देतो आहे. त्यामुळे या व्हिडिओमध्ये काही जास्त फॅन्सी एडिटिंग नसणार आहे, एक शॉर्ट अँड सिम्पल व्हिडिओ मी बनवून तुम्हाला अपडेट देणार आहे माझ्याबद्दल. तर सध्या मी रिकव्हरीच्या स्टेजवरती आहे. मला झोपेतून उठवताना आणि झोपवताना मला मदत लागते, बट आता मी थोडंफार बोलू शकतो, पहिले इतकं बोलू शकत नव्हतो. आता थोडंफार चालू शकतो, पहिले इतकं चालू शकत नव्हतं, कारण पहिलं बेडवरून जरी मी उठलो तरी मला कंटिन्यू चक्कर यायची. आणि आता रिकव्हरी थोडी माझी ठीक आहे, त्यामुळे या सगळ्या गोष्टी मी आता करू शकतो आहे. फक्त झोपताना आणि झोपेतून उठताना मला मदतीची गरज लागते. सो अजून ती काही काळ लागेल असं मला वाटतंय. आणि आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अपडेट देणार आहे की सध्या माझी कंडिशन कशी आहे ती हळूहळू हळूहळू स्टेप बाय स्टेप. तर सगळ्यात महत्त्वाचं काम आज आपल्याला करायचं आहे ते म्हणजे आंघोळ, कारण ऑपरेशन होऊन आज 12 की 13वा दिवस आहे आणि एवढे दिवस माझ्या इथे ड्रेसिंग असल्यामुळे आपण म्हणजे मी आंघोळ करू शकलो नव्हतो. सो डॉक्टरांनी आज ही ड्रेसिंग काढून मला आंघोळीसाठी परमिशन दिले. सो आज माझा फायनली आंघोळीचा दिवस आहे. आता ऑपरेशन होऊन 31 तारखेला माझं ऑपरेशन झालं, आज आहे 12 तारीख. तर एवढ्या दिवसात मी एकदा पण आंघोळ केली नाही, कारण ते पॉसिबलच नव्हतं, कारण इथे सगळे माझ्या ड्रेसिंग असल्यामुळे आंघोळ करणं शक्यच नव्हतं. वेट टिश्यू घेऊन मग फक्त अंग पुसण्यात यायचं. आणि आज प्रॉपर प्रतीक्षाने स्क्रब बनवलेला आहे, तो स्क्रब घेऊन अंगाला लावून प्रॉपर अशी आज आंघोळ आपण करणार आहे. आणि आज हे देखील बघणार आहे की आपली ही जी जखम आहे जे इथून केली होती ऑपरेशन वेळेस ते कितपत भरले आणि अजून किती ओली आहे ते. काय निघतंय? फील होतंय.
हो बाळा, ते दुखणारच ना थोडस.
थोडंसं.
तर आंघोळ करून एक झोप काढली छान, आणि झोप काढून आपण आता निघालो खाली राऊंड मारायला, म्हणजेच थोडासा वॉक करायला, कारण थोडासा वॉक देखील करणं खूप मॅन्डेटरी आहे बॉडीच्या व्यायामासाठी. आणि या सगळ्यामध्ये आपल्याला काही व्यायाम दिलेले आहेत थोडेफार, ते आपल्याला करायचे आहेत. ते मी काय करतो, दररोज संध्याकाळी 6 वाजता खाली जाऊन एका ठिकाणी बसून तोच ते दिलेले सगळे व्यायाम प्रतीक्षा माझ्याकडून करून घेते. आणि हे आमचं सध्याचं आतापर्यंतचं ठरलेलं रुटीन आहे इथलं, आणि आता तेच करायला आम्ही खाली चाललो आहे. मग सध्या हे असं जाऊन नाही चालणार आहे. एक बेल्ट दिलेला आहे मला घालायला, जो की 3 महिने हा बेल्ट मला कंटिन्यू घालायचा.
घालत जा, सारखा काढत असतो.
ते स्वेटिंग होतं ना चेस्टला, त्यामुळे मला काढावा लागतो तो.
पण ह्यांना सपोर्ट मिळतो ना.
याने खूप जास्त सपोर्ट मिळतो पण. चला म्हणा,
आणि
चल म्हणू म्हणा, चला खाली. म्हणाले जेव्हा खाली जायचं असतं ना, तिला सांगावं पण लागत नाही, ऑटोमॅटिक लिफ्टमध्ये जाते. जेव्हा वर यायचं असतं तेव्हा ग्राउंड फ्लोअरला थांबते आणि कोणासोबत देखील ती वरती येते. मग आता बऱ्याच लोकांना माहीत झालं की आम्ही इकडे राहतो, तर बरोबर घरी आणून सोडतात मनीला. ते एवढी मिक्स वर वाटलं नव्हतं मनी इथे.
लाडकी झाले का सगळ्यांची.
सगळ्यांची लाडकी झाली. आता तिच्या गळ्यामध्ये जो बेल्ट आहे ना, तर आपल्या बाजूच्या विंगमध्ये एक जण राहतात, तर ते मला काल बघायला आले होते आणि ते येताना मनीसाठी तो बेल्ट गिफ्ट घेऊन आले. दरवाजा उघडायची वाट बघते ती, उघडले की लेफ्ट साईडला जाते लगेच. आमच्या सोसायटीच्या बाहेरचा हा एरिया आहे आणि हा इतका मोठा आहे की वॉक करायला इथे खूप छान वाटतं. हां, तसं आज यायला थोडंसं लेट झालं आम्हाला, कारण आम्ही प्रॉपर 6 वाजता येतो, पण आज झोप थोडी जास्त वेळ लागल्यामुळे थोडं लेट झालं यायला. 6:30 6:45 समथिंग काहीतरी झालेत आणि या टायमिंगला आम्ही खाली आलो आहे. नाहीतर जेव्हा इथं सनसेटचं ऊन असतं ना, ते खूप छान दिसतं.
पकडू का? पकडू तुला, पकडू.
म्हणून जेव्हा खाली आमच्यासोबत येते ना, आमच्या शेपटासारखे आमच्यासोबत फिरते कायम, म्हणजे अशी सोबतच फिरत असते कंटिन्यू. सध्या असं होतंय की जास्त जोरातही नाही चालू शकत, किंवा जे आपलं एक स्पीड मेंटेन करतो आपण ती कसं स्पीड देखील मेंटेन नाही होत आहे, कारण अजून थोडासा दम लागतोय मला, कारण नुकतंच ऑपरेशन झालेलं आहे, 10-12 दिवस I think झाले तर ऑपरेशन होऊन, त्यामुळे रिकव्हरी थोडी स्लो आहे, बट रिकव्हरी आहे बऱ्यापैकी. पहिले काही दिवस मी इतकं बोलूही शकत नव्हतो आणि इतकं फिरूही शकत नव्हतो.
आज काय झालं?
आणि त्यामध्ये आज एक इन्सिडेंट झाला असा की सकाळी जेव्हा मी ब्रेकफास्ट करत होतो, मी आणि प्रतीक्षा, तर अचानक बोलता बोलता माझ्या या नाकातून रक्त आलं.
म्हणजे माझं लक्ष नव्हतं, हिचं लक्ष गेलं की अरे तेव्हा नाकातून रक्त येत आहे. मग तेव्हा जस्ट आम्ही टिश्यू घेतला आणि जेव्हा मी बघितलं बसून तर ॲक्च्युअलमध्ये रक्त येत होतं आणि बऱ्यापैकी ते रक्त असं बाहेर आलं. सो इमिजिएट बेसवरती हिनी हॉस्पिटलमध्ये कॉन्टॅक्ट केलेस तू.
हां.
काय बोलले होते डॉक्टर?
ते ॲक्चुअली ब्लड थिनर चालू आहे त्याच्यामुळे ते होतं असं. पण त्या लोकांनी कॉल केला होता. जर सपोज परत झालंच आज दिवसभरात, तर इमिडिएट इमर्जन्सी बेसिसवर कॉल करून त्यांना सांगायचं, जेणेकरून जे डोसेस आहेत ते चेंज करून देतील किंवा एक कुठलं मेडिसिन अजून ॲड ऑन करायचं असेल तर ते सांगतील.
ओके, म्हणजे एकदा जर झालं तर ठीक आहे असं नाही ना?
हां, म्हणजे ठीक नाही आहे ॲक्चुअली, नाही व्हायला पाहिजे.
ठीक आहे की ते
पण ते असं आहे की ब्लड थिनरमुळे त्या गोष्टी होतात. म्हणजे चान्सेस आहेत. पण ते सतत रिपीटेडली नाही झालं. एखादं आपण बेअर करू शकतो. पण जर रिपीट झालं तर ते चांगलं नाही आहे.
ओके
त्यामुळे मग लगेच आपल्याला इमिडिएट हॉस्पिटलशी कॉन्टॅक्ट करावा लागणार. म्हणून आजचा दिवस आम्ही बघतोय, नाहीतर मग उद्या श्रीला हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागेल.
ओके. ठीक आहे, म्हणजे सकाळपासून आतापर्यंत तरी एकदाच नाकातून रक्त आलेलं आहे.
त्याच्यामुळे परत यायला नको.
सो बघूया परत नाही आलं पाहिजे. तर आता काही व्यायाम दिलेत मला, ते थोडेफार करतो आणि मग वर जाऊ आपण.
त्याला नॉर्मल श्वास घे, रिलॅक्स हो आणि स्टार्ट. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. बस, relax. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. अरे हळू. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, थांब जरा.
तर जेवढी एक्सरसाइज आपल्याला दिली होती ती करून झाली. सध्या एकदम खूप कमी अशी एक्सरसाइज दिली कारण नुकतंच ऑपरेशन झाल्यामुळे. अजून यामध्ये ॲड ऑन होतील, बट हळूहळू हळू तशी आपली रिकव्हरी होत जाईल तशी. आणि हा सध्याची जी एक्सरसाइज आपण करतो ती ब्रिदिंग एक्सरसाइज आहे, कारण ऑपरेशनमधले आपले जे लंग्स आहेत, फुफ्फुस आहेत, ते थोडेसे वीक झाले. लंग्सच्या इम्प्रूव्हमेंटसाठी या सगळ्या ब्रिदिंग एक्सरसाइज आपण आत्ता केल्या. आणि आता आणखीन एक राऊंड मारू आणि मग आपण वरती जाऊ. आज लेट आल्यामुळे अंधारा जरा लवकरच पडला ना. आता अजून एक गोष्ट आहे जी सांगण्यासारखी आहे, ती म्हणजे जर तुम्ही आमच्या दोघांच्या पायांच्याकडे जर बघाल तर मी चप्पल घातली आणि हिने चप्पल नाही घातली. त्याचं कारण असं की जेव्हा माझं ऑपरेशन चालू होतं तेव्हा तिने चप्पल पाळली एक महिना, तर कंटिन्यू एक महिना ही चप्पल नाही घालणार आहे, म्हणून आता वर नाही घेऊन जात आम्ही. सकाळपासून ती वरच होती आणि आता खाली आली आहे. सो आता <laughs> तिला जर यायचं नसेल तर ती येत देखील नाही आमच्यासोबत लिफ्टमध्ये. जर ती कंटाळली खाली खूप जास्त तर डायरेक्ट लिफ्टमध्ये शिरते. आता ती तिकडे गेली, याचा अर्थ तिला यायचं नाही आपल्यासोबत. नाही आली.